सरकारकडून आता आम्ही आरक्षणाची आशा सोडली असून ते आता आम्हाला आरक्षण देत नाहीत, तसेच सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी देखील करत नाही, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटलांनी दिली आहे. सरकारने मागे घेतलेले गुन्हे आम्हाला मान्य नाहीत, ते सरसकट मागे घेण्यात यावे अशी ही मागणी जरांगे पाटलांनी सरकारकडे केली आहे.
दादा, 29 तारखेपर्यंत जे मराठा आंदोलकावर गुन्हे दाखल झालेले आहे ते मागे घेण्याची सरकार शक्यता आहे. त्या संदर्भात काय तुम्हाला काही माहिती मिळालेली आहे का किंवा शिष्टमंडळाला तुम्हाला माहिती दिलेली आहे का किंवा तुमची काय यात मागणी आहे?
नाही, मला शिष्टमंडळाने त्यांचं काही सांगितलेलं नाही त्याबाबत, पण मी त्यांना सांगितलं सरसकट बोली, कारण त्यांचा एक आमदार साक्षीदार आहे, त्यांच्या समक्ष विचारलंय आणि मीडिया बांधव सुद्धा साक्षीदार होती. सरसकटची मागणी आजपर्यंतचे, ते पण आजपर्यंतचे झालेले सगळे गुन्हे इथून पाठीमागचे सगळे ते रद्द करायचे, कारण आमचे पोरं नाहीच आहेत त्याच्यात, विनाकारण गुंतवलेत, कोणीही तिथं दिसत नाही तरी गुंतवलेत, काही शेतात काम करणारे गुंतवले विनाकारण, काही पोरं पुण्याला मुंबईला आहेत, ते पोरं शिकायला तिकडे गेले, नाव इकडे टाकले, हे कामं झाले. त्याच्यामुळे त्याच्यात आमचे लोक नाही आहेत, विनाकारण त्यांना गुंतवले, यांनी राजकीय द्वेषापोटी गुंतवलेले त्या पोराला, बाकी काहीच कारण नाही. याला गुंतवायला सगळे स्थानिकचे जिल्ह्यातील आमदार जबाबदार आहेत, त्यांनी स्वतः गुंतवायचं काम केलं आहे, त्यामुळे त्यांना सुट्टी नाही. केशीला आमचा एक माणूस घेत नाही, एक महाराष्ट्रातलं केशी झाल्यात याच्याचसाठी केल्या होत्या फडणवीस साहेबांनी की हे घाबरले पाहिजेत, खचले पाहिजेत मागे सरकार. जितक्या केशी होत्या तितक्या रागानं उठलेत मराठी. आता या नांदेड भागात केसेस केल्यात, लातूरला केल्यात, बीड जिल्ह्यात केल्यात, जालन्यात केल्यात, नगर, पुणे, सगळीकडे महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात यांनी गुन्हे, एकही पोरग मागे सरकारलेलं नाही आणि सरकारणार बी नाही.
माघार घेणार आहेत अशी चर्चा आहे का? ते तुमच्यापर्यंत आलंय का काही?
नाही नाही, माझ्यापर्यंत आलं नाही आणि ते घेतले असले तरी सरसकट पाहिजे, बाकीचे आम्हाला मान्य नाही.
या अगोदरही म्हणजे सरकार वारंवार म्हणलं माघार घेणारे, माघार घेणारे गुन्हे, आणखी पुन्हा आणखी 30 तारीख दिली, म्हणजे तारीख का वाढवली आहे, तारीख पे तारीख असं होताना पाहायला मिळतंय.
त्यांनी वाढिली बी आणि नाही वाढिली तारीख, किंवा त्यांनी घेतले नाही घेतले तरी आता आम्ही आशा सोडलेली, कारण आरक्षण ते देत नाहीत, सगळे स्वरेची अंमलबजावणी करत नाहीत, ते गॅजेट पण घेत नाहीत. ते धनगर बांधवाला 10 वर्षापूर्वी त्यांनी आश्वासन दिलं होतं पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ, त्यांना एसटीत येऊ देत नाहीत, कारण एसटीच्या आरक्षणाला बी धोका दाखवायला आता अभियान, त्याच्यामुळं त्यांना येऊ देत नाहीत. ओबीसी आरक्षणाला धोका दाखवलेत, त्यांचेच अभियान सुरू आहेत. ते देवेंद्र फडणवीसांनी दरेकरच्या माध्यमातून सुरू केलेले हे अभियान आहेत.